आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
जय भवानी, जय शिवाजी.
हे कॅमेरा.
माता की जय! भारत माता की जय! भवानी जय शिवाजी! वंदे मातरम! वंदे मातरम!
प्रत्येक भारतीय सैन्याला सुद्धा मुजरा करण्यासाठी आणि त्या सलाम करण्यासाठी आज या ठिकाणी आपण ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आजची ही भव्य तिरंगा रॅली प्रत्येक भारतीय सैन्याला, सेना दलाला सलाम करण्यासाठी ही रॅली आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि याच्यामध्ये सर्वच नागरिक मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले.
सर, ही कुठून कुठपर्यंत जाणार आहे ही रॅली?
चुनाभट्टी ते संपूर्ण नेहरूनगर, ठकराप्पा आणि टिळकनगर हा भाग येतो.
अ, एकत्रित अ, श्रीकांत शिंदेजी पण अ, विदेश यात्रा करणार आहेत, सिंदूरच्या बद्दल लोकांना जनजागृती करणारे, काय सांगणार?
नक्कीच पहिल्या प्रथम तर श्रीकांत शिंदे साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी त्यांची निवड ही शिष्टमंडळामध्ये झालेली आहे आणि त्यांच्याकडे आफ्रिका आणि अजून दोन देश दिलेले आहेत आणि त्याचं नेतृत्व ते करणार आहेत आणि नक्कीच एक चांगलं उमदं नेतृत्व आणि त्याचबरोबर लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी जी कामगिरी केलेली आहे ती पाहता माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांची जी काही निवड केलेली आहे ती यथायोग्य आहे आणि नक्कीच आम्हाला सर्वांना त्याचा अभिमान आहे.
पाठिंबा देण्यासाठी बाईक रॅलीमध्ये सहभागी झाली आहे. ऑपरेशन सिंदूरमुळे त्यांना सपोर्ट करायला आम्ही इकडे आलेलो आहोत आणि आम्ही आम्हाला गर्व आहे त्यांचा, अ, त्यांनी जे काम केले आमच्यासाठी वॉरमध्ये, आम्हाला ते त्यांच्यामुळे सपोर्ट भेटतो. आम्ही इथे त्यांच्यामुळे सेफ आहोत म्हणून आम्हाला खूप प्राऊड वाटतं. Thank you.
काय नाव तुझं?
तर आपण बघताय की महिला ही हातात तिरंगा घेऊन आज या तिरंगा रॅलीत सहभागी झालेले दिसत आहेत. मोठ्या संख्येत एकंदरीत ही तिरंगा रॅली इथून कुर्ला विधानसभा इथून निघालेली आपण बघ तर नक्कीच आपण बघताय की ऑपरेशन सिंदूरच्या विजयानंतर आज पूर्ण भारतभरात तिरंगा रॅली काढण्यात येते आणि आज कुर्ला विधानसभेत शिवसेना शिंदे गटाचे कुर्ला विधानसभेचे आमदार मंगेश कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली आज प्रचंड मोठी ही तिरंगा रॅली आपल्याला बघायला भेटते. मोठ्या संख्येत या तिरंगा रॅलीमध्ये अनेक लोक सहभागी झालेले आहेत आणि आपल्या देशाप्रती जे प्रेम आहे ते आपल्याला एकत्रित बघायला भेटतोय आणि भेटतोय आणि मोठ्या संख्येत एकत्रित आज या तिरंगा रॅलीमध्ये लोक सहभागी झालेले आहेत. महिला असो, प्रत्येक जण, मोठी बाईक रॅली सध्या आपल्याला बघायला भेटते. विधान
सिंदूर याचा आम्ही यशस्वी विजय मिळवला आणि आपल्या भारतीय सैन्य दलाने दलाने जे आक्रमण केलंय आणि त्या आक्रमणामध्ये आम्ही यशस्वी झालो. जवळजवळ नऊ आतंकवाद्यांची शिबिरे आम्ही उद्ध्वस्त करून लावली. शंभर शंभर आतंकवाद्यांना मार मारलं आणि त्या सैन्य दलाचं आणि मोदीजींचं अभिनंदन करण्यासाठी आपल्या कुर्ला विधानसभेचे आमदार मंगेशजी कुडाळकर यांनी यशस्वी तिरंगा रॅली काढलेली आहे आणि खूप तुम्ही पाहालच एकदम सुंदररित्या या रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला आमचा तिरंगा फडकवताना आम्ही इकडे तुम्ही या रॅलीत तुम्हाला पाह जे सोफिया कुरेशी या ज्या कर्नल आहेत, ज्या भारतीय आपल्या देशाच्या कर्नल सोफिया कुरेशी यांना पहिल्यांदाच ही संधी मिळून सुद्धा त्यांनी इतक्या छानपणे आज शंभर शंभर आतंकवाद्यांना अगदी मोदीजीच्या आणि सैन्य दलांचं जे नेतृत्व करून, भारताचं नेतृत्व करून त्यांनी आज उद्ध्वस्त करून लावलं आणि पाकला आपल्या भारतापुढे झुकावं लागलं. ही एका महिला म्हणून आज मी सोफिया कर्नल सोफिया कुरेशी यांचं अभिनंदन करते. आपले हिंदू भारतीय जवान आहेत जे आपल्यासाठी तिकडे लढतायत, त्यांना हे आमच्याशी छोटीशी आमची देणगी आहे. आम्ही जास्त काही करू शकत नाही ह्याच्याशिवाय. त्याच्यामुळे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.